इंदिरानगर पोलिसांची दणदणीत कारवाई. तलवारीच्या धाकावर लुटमार करणारी गुन्हेगार टोळी अखेर जेरबंद. उदरक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीदवाक्याला साजेशी कामगिरी करत इंदिरानगर पोलिसांनी चार जणांच्या गुन्हेगारी टोळीला अटक केली आहे. दामोदर चौकातील SK Chinese हॉटेलवर तलवारीने दहशत माजवत रोख पैसे लुटणाऱ्या टोळीने व्यापाऱ्यांना हैराण केलं होतं. मुख्य आरोपी विठ्ठल मतेसह सम्यक उनावणे, रितेश लाते आणि ओम भदरगी हे चौघेही पोलिसांच्या जाळ्यात अडकलेत. यातील दोन जणांवर याआधी गुन्हे दाखल आहेत. दिनांक 27 जुलै रोजी रात्री हॉटेलमध्ये शिरून आरोपींनी 2000ांची खंडणी मागितली आणि रोख 5000 लंपास केले. ही झटपट आणि अचूक कारवाई इंदिरानगरच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. त्यांच्या नेतृत्वाने महिला अधिकाऱ्यांची रणरागिणी प्रतिमा आणखी बळकट केली आहे. पोनी संतोष फुंडे आणि गुन्हे शोध पथकाने स्वराज्यनगर भागात सापळा रचून ही मोठी टोळी अटक केली. या प्रकरणी IPC 2023 व महाराष्ट्र पोलीस अधिनियमांतर्गत विविध गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दिनांक 27/7/2025 रोजी रात्री 10:30 वाजताच्या सुमारास SK Chinese hotel या ठिकाणी 5 ते 6 इसमांनी मिळून त्या दुकानाची तोडफोड केली, तेथील साहित्य तोडफोड केली आणि गल्ल्यातले 5000 रुपये रक्कम ही काढून नेली होती. त्यावरून पोलीस स्टेशन इंदिरानगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 239/2025, भारतीय न्याय संहिता कलम 308(4), 310(2), 324(4), 324(5), 352, 351(2)(3) तसेच भारतीय हत्यार कायदा कलम 425 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासामध्ये पोलीस स्टेशनचे DB पथकाचे पोलीस उपनिरीक्षक फुंदे, पोलीस हवालदार पटेल, पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस शिपाई शिंदे तसेच पोलीस शिपाई योगेश जाधव अशा टीमने मिळून यातील आरोपी निष्पन्न करून एकूण 6 आरोपी त्यांना ताब्यात घेतले आहेत. त्यापैकी 4 आरोपी हे मेजर आहेत. विठ्ठल आनंद मते, वय 21 वर्ष, राहणार म्हाडा कॉलनी, पाथर्डी फाटा. सम्यक संदीप उनवणे, वय 19 वर्ष, राहणार पवननगर, सिडको. रितेश हरिभाऊ लाटे, वय 19 वर्ष, सिग्नस हॉस्पिटलजवळ, मुरलीधर नगर, नाशिक. तसंच ओम राजू भदरगे, वय 19 वर्ष, राहणार स्वराज्यनगर, नाशिक अशा व यांच्यासह 2 ज्युएनाईल आरोपींची नावं निष्पन्न करून हा दरोड्याचा गुन्हा हा शिताफीने उघडकीस आणलेला आहे. याबाबत गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती घेऊन तसेच या आरोपींना 24 तासाच्या आत ताब्यात घेऊन हा दरोडा उघडकीस आणलेला आहे. यातील आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना 5 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.
Maharashtra 24 news channel, Nashik.